टेंशन मत ले मैं पाताल लोक का परमनंट निवासी हूँ. paatal lok web सिरीजचा दुसरा सीझन आलाय. पहिला सीझन दोन हजार वीस मध्ये जेव्हा आला होता तेव्हा या वेब सिरीजला प्रेक्षकांचं भरभरून प्रेम मिळालं होतं. या सिरीजच्या दुसऱ्या सीझनची प्रेक्षक खूप वाट पाहत होते. आता चार वर्षांच्या गॅपनंतर सीझन टू रिलीज झालाय, जो पहिल्या सीझनपेक्षा जास्त भारी आहे असं सगळे सांगतायत. सिरीजची स्टोरी, त्यातलं गुन्हेगारीचं जग हे सगळं भारी आहे, पण या सिरीजमध्ये सगळ्यांना पुरून उरलाय तो म्हणजे हाथीराम चौधरी म्हणजेच jaideep ahlawat. हाथीराम चौधरीचं कॅरेक्टर बनलंय ते फक्त जयदीपसाठीच असं वाटतं. jaideep ahlawat यानं आपल्या ऍक्टिंगने या सिरीजला चार चांद लावलेत. जयदीपने सिनेमात आतापर्यंत अनेक दमदार आणि लक्षात राहण्यासारख्या भूमिका केल्यात, पण ओ टी टीवर जयदीपची क्रेज वेगळ्याच लेवलवर आहे. पण आज ऍक्टर म्हणून गाजणाऱ्या जयदीप अहलावतला एकेकाळी आर्मी ऑफिसर बनायचं होतं, मग तो अभिनयात कसा आला? जयदीप अहलावतचा हाथीराम चौधरीपर्यंतचा प्रवास कसा राहिला जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. jaideep ahlawat याचा जन्म हरियाणातल्या रोहतक जिल्ह्यातल्या मेहम गावातील खारकारा जाट कुटुंबात झाला. त्यानं सरकारी शाळेतून आपलं सगळं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर रोहतक इथंच त्यानं आपलं कॉलेज पूर्ण केलं. दोन हजार पाच मध्ये त्यानं इंग्रजीमध्ये मास्टर्स पूर्ण केलं. त्यानंतर दोन हजार आठ मध्ये त्यानं पुण्यातल्या एफ टी I I मधून अभिनयाची पदवीही घेतली. त्याच्यासोबत तिथे बॅचमध्ये राजकुमार राव, विजय वर्मा हे ऍक्टर सोबत होते. जयदीपने कमी वयातच थिएटर शिकलं होतं, पण त्याचं स्वप्न हे लष्करात अधिकारी व्हायचं होतं. आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याने अनेक परीक्षा दिल्या, परंतु त्यात त्याला काही यश मिळालं नाही. मग कंटाळून आणि खचून त्यानं लष्करात जायचं स्वप्न सोडून दिलं आणि मग त्याने ऍक्टिंगच्या दुनियेत प्रवेश केला. मग त्याला ऍक्टिंगचीच आवड लागली. थिएटर झाल्यामुळं त्याला अभिनयात मदत मिळाली. तो पंजाब आणि हरियाणामध्ये स्टेज शो करायला लागला. डिग्रीनंतर जयदीपनं अभिनयाला खरोखर सुरुवात केली. कुठल्याही गॉडफादरशिवाय त्यानं bollywood मध्ये आपलं बस्तान बसवलं. दोन हजार दहाला खट्टा मिठ्ठामध्ये तो अक्षय कुमार सोबत दिसला. त्याच वर्षी तो अजय देवगण सोबत आक्रोशमध्येही दिसला. पुढे रॉकस्टार, क्वीन अशा सिनेमांमधूनही तो दिसत राहिला. पण गँग्स ऑफ वासेपूरमुळे जयदीपच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. यामध्ये त्याने शाहिद खानची जबरदस्त भूमिका साकारली आणि त्याच्या अभिनयाचं सगळीकडे कौतुक केलं गेलं. पुढे त्याने Queen, Vishwaroopam two, Raazi, Gabbar is back, Shahrukh Khan सोबत रईस या सिनेमांमध्येही तो दिसला. तर नेटफ्लिक्सच्या बार्ड ऑफ ब्लडमध्येही तो दिसला होता. त्यानं आपल्या करिअरमध्ये अनेक मोठे सिनेमे केलेत, पण त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉईंट ठरला तो म्हणजे दोन हजार वीस मध्ये आलेली paatal lok ही अमेझॉनची वेब सिरीज. या सिरीजमध्ये त्यानं साकारलेला हाथीराम चौधरी हा सगळ्यांना भावला. सिरीजचं लेखन आणि दिग्दर्शन हे उत्कृष्ट होतंच, पण जयदीप अहलावतच्या खोल आणि प्रभावी अभिनयामुळे तो प्रचंड लोकप्रिय झाला. लॉकडाऊन नंतर त्याचा आयुष्मान खुरानासोबत ॲक्शन हिरो, करीना कपूरसोबत जानेजा, तसंच दोन हजार चोवीसला आलेला महाराजा या सिनेमातही तो दिसला होता. नैसर्गिक अभिनय करत जयदीप आपल्या पात्रात खोलवर पोहोचतो. मग ते पात्र लहान असो वा मोठं असो, तो आत्मीयतेनं साकारतो. पण सुरुवातीला अनेक मोठ्या भूमिका करूनही पाहिजे तसं यश मिळत नव्हतं किंवा पुन्हा त्याच रिपीट भूमिका आणि तेच रोल त्याला ऑफर व्हायचे. यावर बोलताना तो सांगतो, एक वेळ अशी येते जेव्हा तुम्हाला काहीतरी चांगलं आणि काहीतरी नवीन करण्याची गरज असते.
तुम्हाला चांगल्या भूमिकाही मिळतात, तुमचं कामही लोक पसंत करतात, प्रशंसा करतात, पण तरीही तुम्हाला पुढे काम मिळत नाही. राजीनंतरही माझं असंच झालं होतं. माझ्याकडे कामच नव्हतं. प्रत्येकजण माझ्या या भूमिकेबद्दल बोलत होता, पण माझ्याकडे ज्या काही स्क्रिप्ट होत्या त्या सगळ्या सारख्याच कॅरेक्टर्सच्या होत्या. राजीनंतर त्याला सगळ्या भूमिका या आय बी आणि रॉ ऑफिसरच्याच मिळायला लागल्या होत्या, पण त्याला साच्यात अडकायचं नव्हतं. यामुळे त्याने नवीन कॅरेक्टर शोधायला सुरुवात केली आणि मग त्याला गवसला Hathiram Choudhari. सध्या सगळीकडून सिरीज आणि जयदीपवर कौतुकाचा वर्षाव केला जातोय. फक्त सामान्य प्रेक्षकच नाही तर बॉलिवूडकरही सिरीजचं कौतुक करताना थकत नाहीत. दिग्दर्शक अनुराग कश्यपने तर भली मोठी पोस्ट लिहून पाताल लोकचं अभिनंदन केलंय. तसंच सध्या ही सिरीज सगळ्यात जास्त पाहिली जाणारी ट्रेंडिंग सिरीज बनली आहे. जयदीपची ओ टी टीवरची वाढती डिमांड पाहता आता फॅमिली मॅनच्या तिसऱ्या सीझनमध्ये तो आपल्याला दिसणार आहे. जयदीपच्या धीरगंभीर अभिनयाची झलक तुम्हाला अजून बऱ्याच कलाकृतींमध्ये पाहायला मिळेलच, कारण त्याच्या अभिनयामुळे तो प्रेक्षकांच्या मनातला कायमचा निवासी बनलाय. तुम्ही जर paatal lok series पाहिली असेल तर तुमची प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि आमच्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.